भारतातलंच राज्य असणाऱ्या काश्मीरमधल्या एका दर्गाचं नूतनीकरण झालं. भारताचं म्हणतोय, पाकिस्तानातलं नाही. एका दर्ग्यातलं नूतनीकरण झालं. ते नूतनीकरण कोणाच्या माध्यमातून झालं? वक्फ बोर्डाच्या. वक्फ बोर्डाला निधी कोण देतं? केंद्र सरकार, भारताचं सरकार. आणि निधी दिला म्हणून वक्फ बोर्डाने त्या ठिकाणी त्या दर्गाच्या बाहेरच्या बाजूला एक बोर्ड लावला आणि त्या बोर्डावरती भारताचं राष्ट्रीय प्रतीक असणाऱ्या अशोक स्तंभाचं चित्र होतं. काही धर्मांधांना ते चित्र खुपलं, कारण त्यांच्या काही संकल्पना आहेत धर्मांधांच्या, परस्ती, शिर्क, एका ईश्वराशिवाय दुसऱ्याला मानायचं नाही वगैरे. आणि त्या धर्मांधांनी दर्ग्याच्या बाहेर असणाऱ्या त्या त्या लावलेल्या बोर्डवरील अशोक स्तंभाचं चित्र फोडून काढलं आणि ते फोडताना त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या चेहऱ्यावर एक राक्षसी आनंद होता. खरं तर आपल्या देशामधली राष्ट्रीय प्रतीकं ही आपला अभिमान आहेत, स्वाभिमान आहेत. आणि या बांधवांना मला आवर्जून सांगावं वाटतं की या देशात जर तुम्ही कशामुळे सुरक्षित असाल अल्पसंख्याक असूनही, तर ते भारतीय संविधानामुळे. या देशात तुम्ही तुमच्या देवाचं उदात्तीकरण कशामुळे करू शकत आता असाल, तर त्या संविधानामुळे. या देशात तुम्ही तुमचे प्रार्थना स्थळं का उभा करू शकत असाल, कशाच्या बळावर उभी करू शकत असाल, तर भारतीय संविधानाने ते स्वातंत्र्य दिलंय म्हणून. त्याच निधीवरती हे उभं करायचं आणि त्याचाच बोर्ड बाहेर लावला आणि त्यावरती ते चिन्ह दिसलं तर ते तोडायचं, ही तुम्हाला विनाशाकडे घेऊन जाणारी गोष्ट आहे. आणि म्हणून या देशातल्या या सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे, हा देश आपला आहे. या देशात तुम्ही आनंदाने राहू शकता, सुरक्षित राहू शकता, ते ज्या संविधानामुळं, ज्या देशातल्या या राष्ट्रीय प्रतीकांच्या अभिमानामुळं. त्यालाच जर तुम्ही हानी पोहोचवत असाल तर तुम्ही स्वतः आत्मघात करून घेत आहात. आणि म्हणून सुधरा, हे सुधारण्याची संधी आहे. जोपर्यंत या देशात संविधान आहे तोपर्यंतच तुम्ही सुरक्षित आहात. आणि म्हणून माझं एक वाक्य शेवटी लक्षात, आणखीन लक्षात ठेवा, मनात कोरून ठेवा. माझ्या अल्पसंख्याक बांधवांनो, या देशातल्या सगळ्या या भगिनींनो, भावांनो, तुम्ही या देशात जर सुरक्षित असाल, राहू शकत असाल, तर ते केवळ आज भारतीय संविधान आहे. म्हणून त्या संविधानाला आव्हान देऊ नका, त्याचा अपमान, त्याची विटंबना करू नका, अन्यथा परिणाम भोगायला तयार राहा. जय भीम, जय संविधान.